अंबरनाथ नगर परिषदेत जेव्हापासून प्रशासकीय राजवट लागली तेव्हापासून ठेकेदाराला नियमबाह्य काम देऊन नगरपालिकेत कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप लावत आणि 2 महिन्यापूर्वी पुराव्यासहित लेखी तक्रार देऊनसुद्धा काहीच कारवाई होत नसल्याने माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषणाला सुरुवात केली. माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी अंबरनाथ शहरातील जिल्हास्तर नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत नगरपरिषदेविरोधात 14 कोटी 24 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत उपोषणाला सुरुवात केली. या निविदा प्रक्रियेत पारदर्शकता न राखता मर्जीतील कंत्राटदाराला लाभ देण्यात आला असून बनावट दस्तऐवज सादर करणाऱ्या कंत्राटदारासह त्यांना मदत करणाऱ्या निविदा समितीवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावी अशी मागणी रवींद्र करंजुले यांनी केली. या निषेधार्थ त्यांनी मंगळवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. मात्र त्याच दिवशी सायंकाळी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राऊत यांनी करंजुले यांची भेट घेऊन सदर प्रकरणी आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. या आश्वासनानंतर माजी नगरसेवक रवींद्र करंजुले यांनी तुर्तास आपले उपोषण मागे घेतले आहे.
अंबरनाथ नगर परिषदेने नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ शहरातील विविध विकास कामे करणे, एकूण कामे 6, त्याची प्राकलन रक्कम होती 14 कोटी 24 लाख 57 हजार रुपये. सदरील हे जे टेंडर झालं, मुळात हे टेंडर झाल्यानंतर शासनाच्या आदेशानुसार ते 8व्या दिवशी टेंडर प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, निविदा ओपन करायला पाहिजे होती, परंतु तब्बल 8 महिन्यानंतर ही निविदा ओपन केली यांनी आणि ह्या निविदेमध्ये एकूण 10 कंत्राटदार लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यापैकी 7 निविदाधारकांना यांनी परस्पर कुठल्याही पूर्वसूचना न देता त्यांची निविदा बाद केलेली आहे आणि हे टेंडर त्यांनी मॅनेज करून Sunbird multi ventures private limited Ambernath या कंपनीला त्यांनी अंधन म्हणून दिलेलं आहे. कारण सदरचा ठेकेदार हा त्या ह्या प्रक्रियेमध्ये बसतच नाही आहे. जे अटी आणि शर्ती ज्या होत्या ह्या टेंडरमध्ये हा त्यामध्ये बसतच नाही. फक्त फक्त संगनमत करून आणि भ्रष्ट मार्गाने त्याला हे टेंडर मिळण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या निविदा समितीने जाणून बुजून हे सर्व कृत्य केलेले आहे आणि हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे. याच्या मागे सनबर्ड मल्टीव्हेंचर्स यांच्यावरती खोटे दस्तऐवज बनवून अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केली असल्याने त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्याने जो या कंपनीच्या मालकानं, सनबर्ड मल्टी व्हेंचर्स या कंपनीच्या मालकानं जॉईंट व्हेंचर केलेलं आहे एका कंपनीशी आणि तो जो स्टॅम्प पेपर जो वापरला होता 500 रुपयाचा, त्याच्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे. कंपनीच्या नावाचा तर मुळात तो स्टॅम्प पेपर नव्हताच, परंतु ज्या नावानं तो इश्यू झाला होता त्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे आणि अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यावरती एक फसवणुकीचा एक गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मुद्रांक शुल्क ॲक्टनुसार त्याच्यावरती संबंधित स्टॅम्प पेपरवरती खाडाखोड केल्याचा एक गुन्हा, गंभीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हे एक सिस्टमचा भाग आहे. हा जो माझा जो लोगो मी टाकलेला आहे, हे फक्त फिरवत आहेत. मी 16/6/2025 रोजी त्याची तक्रार केलेली आहे. 2 महिन्यात साधं यांनी मला एक उत्तरसुद्धा दिलेलं नाही आणि मी वारंवार त्याची तक्रारी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे, कोकण आयुक्तांना केलेली आहे, तसेच मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, पालकमंत्री यांना सर्वांना याची मी लेखित स्वरूपात जी माहिती माझ्याकडे उपलब्ध झालेली आहे अंबरनाथ नगरपालिकेतून माहिती अधिकारामध्ये, ती सर्वांना एकूण 268 पानाचा जो बंच, 368 पानाचा जो बंच आहे तो सर्व यांना मी पाठवलेला आहे तक्रारी करताना. फोटोचा हाच अर्थ आहे की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये ही जी लूट चाललेली आहे त्याच्यासाठीच हा बॅनर लावलेला आहे. ठराविक लोकांना मोठं करण्याचं आणि गुंड प्रवृत्तीला मोठं करण्याचे हे जे कटकारस्थान या नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे, त्याच्यासाठी हा फोटो लावलेला आहे. आणि याच्यात जनतेची लूट होत आहे अंबरनाथमध्ये आणि कोणालाच काही पडलेलं नाही आहे. या सिस्टममुळे हतबल झालेला मी, त्याच्यामुळे हा मी लावलेला आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.